नमस्कार, आपले धुळे न्यूज आपले हार्दिक स्वागत करीत आहे. नमस्कार, आजच्या ठळक घडामोडी 9/9/2017च्या. श्री शिवाजी विद्याप्रसारक संस्थेचे भाऊसाहेब ना. स. पाटील साहित्य व वाणिज्य महाविद्यालयातर्फे श्याम मानव सर यांचे व्याख्यानांचे झाले कार्यक्रम. धुळे जिल्हा अल्पसंख्याक शैक्षणिक संस्था संघर्ष समिती धुळेतर्फे 11/9/17 रोजी माननीय जिल्हाधिकारी यांच्या कार्यालयासमोर करणार धरणे आंदोलन. बातमी क्रमांक 1. श्री शिवाजी विद्या प्रसारक संस्थेचे भाऊसाहेब ना. स. पाटील साहित्य व वाणिज्य महाविद्यालयातर्फे दिनांक 9/9/17 रोजी माननीय श्याम मानव सर यांचे वैज्ञानिक दृष्टिकोन संदर्भात संत गाडगे महाराज, संत तुकाराम यांचे प्रत्यक्ष कहाणीवर आधारित श्याम मानव सर IAS अधिकारी यांनी आज रोजी वैज्ञानिक या विषयावर व्याख्यान दिले. यावेळेस प्राचार्य मनोहर पाटील, ॲडव्होकेट चंद्रकांत येशीराव, महेंद्र ने व इतर अनेक मान्यवर या कार्यक्रमाला उपस्थित होते.
हे तुका म्हणे नावाचे जेवढे तुकारामांचे अभंग होते ते त्यांच्या शिष्यांनी एकत्र केले आणि त्यावरनं तुकारामाची गाथा सिद्ध झालेली आहे. जर आपल्या आयुष्यामध्ये तुकाराम महाराजांनी अभंगाच्या गाथा पाण्याच्या वर येताना पाहिल्या असत्या तर हा अभंग लिहिला असता का? सेंदराचे दैवत केले नवस बोले तयासे, नवसे कन्या पुत्र होते तर का करणे लागे पती. नवसाला मुलं झाले असते तर नवरा करण्याची काय गरज आहे? असं 400 वर्षापूर्वी सर्वसामान्य लोकांना समजावून सांगणारे तुकाराम महाराज यांनी कधीही चमत्कार पाहिलेला असू शकत नाही. त्यांनी जर चमत्कार पाहिला असता तर अभंग बदलवला असता. नवसे कन्या पुत्र होते मग न करणे पती, धाराधार पुत्र होते, या पद्धतीचा एखादा अभंग लिहिला असता. त्यामुळं मित्रांनो, संत तुकाराम असतील, संत ज्ञानेश्वर असतील, यांनी कोणतेही चमत्कार केलेले नाहीत. या सगळ्या संत परंपरेनं अत्यंत मोलाचं काम महाराष्ट्रामध्ये केलं. अस्पृश्यतेचा दाह त्यांनी केला, सर्वसामान्य शूद्र माणसांना भक्तीचा मार्ग उपलब्ध करून दिला आणि अंधश्रद्धांचं निर्मूलन करण्याचं मोलाचं काम केलं. असले अनेक अभंग मी तुम्हाला ऐकवू शकतो, पण मला माहित आहे मला वेळेची मर्यादा पाळायची आहे, म्हणून मी गाडगे महाराजांवर येतो. तुकडोजी महाराजांनी फार सुंदर काम केलं, पण ते वेल एज्युकेटेड होते, पोस्ट ग्रॅज्युएट झालेले होते, माझ्या वडिलांचे मित्र होते, दोनदा मी त्यांना भेटलोय, त्यांची ग्रामगीता वाचली, त्यावर निबंध लिहिलेला. पण मला जास्त आकर्षण वाटतं ते गाडगे महाराजांचं.
बातमी क्रमांक 2. धुळे जिल्हा अल्पसंख्याक शैक्षणिक संघर्ष समिती धुळेतर्फे शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना वैयक्तिक मान्यता मिळण्यासाठी माध्यमिक व प्राथमिक जिल्हा परिषद धुळे यांच्या कार्यालयात प्रलंबित आहेत.
त्यामुळे शाळातील कार्यरत शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी काम करूनही सन 2009 पासून वेतन व भत्ते मिळाल्यापासून वंचित आहे. अधिनियम 1977 व त्या अंतर्गत नियमावली 1981 मधील तरतुदी कलम 5 नियम 1 ते 10 रिक्त जागा भरण्यासंबंधी व कर्मचारी नियुक्तीसंबंधी प्रवेश नियम व शैक्षणिक व्यावसायिक पात्रतेबाबतीत तरतुदी देण्यात आली आहे. म्हणून यासाठी दिनांक 11/9/2017 रोजी माननीय जिल्हाधिकारी धुळे यांच्या कार्यालयासमोर धरणे आंदोलन करणार आहेत, असे आजच्या प्रेसमध्ये सांगण्यात आले. हबीब रेहमान अन्सारी मस्जिद, शाबीर शेख, खलील अन्सारी, इक्बाल डॉलर, डॉक्टर अखिल परबेज, याकूब शेठ, इस्माईल पठाण व इतर कार्यकर्ते या प्रेसला उपस्थित होते.
थी। तमाम पत्रकार बंधु यहाँ आए, मैं उनका अभिवादन करता हूँ। और जो व्यक्तिगत मान्यता शिक्षण अधिकारी और माध्यमिक और प्राथमिक नहीं दे रहे, उसका क्या कारण है ये समझ में नहीं आ रहा। जबकि सरकार ने लेटर दिया है, जीआर निकाल दिया है कि भी इनका अप्रूवल करो, इनको ग्रांट के लिए प्रस्ताव भेजो। डिप्यूटी डायरेक्टर का पत्र है वो आपको दिया गया है, और उसके बाद भी नहीं हो रहा है काम। यहाँ पर लोगों का परेशान, किसी का 4 साल से, किसी का 6 साल से, किसी का 5 साल से ऐसा प्रस्ताव प्रलंबित पड़ा हुआ है। तो वो काम मार्ग लगना चाहिए, उनके काम होना चाहिए जल्दी से जल्दी। हमारा इतना ही बोलना है। और अगर ये नहीं हुआ तो 11 तारीख को हमारा धरना फिक्स है, हम धरना आंदोलन करेंगे। उसके बाद भी नहीं होता है तो अगला जो है हमारी जो मीटिंग कमेटी है वो निर्णय लेगी अगला कदम क्या उठाना है।